व्यासपीठावरील मान्यवर गायक वादकवृंद आणि उपस्थित रसिक, खरं तर वयाच्या ऐन पंचवीशीत स्वतःच्या होणाऱ्या पत्नीला उद्देशून लिहिलेलं गीत वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी, तेही पत्नी हयात नसताना गाताना थोडासा संकोच वाटतो. पण जिच्या स्मृतिप्रित्यर्थ ही संगीताची मैफिल आयोजित केली आहे, त्या मैफिलीमध्ये जर एकेकाळी तिच्यावर लिहिलेलं गीत सादर झालं नाही तर ती गीत ती मैफिल अधुरी राहील असं वाटते. म्हणून ते गीत गाण्याचा मी प्रयत्न करतो. प्रयत्न यासाठी म्हणतो की हे गीत गाताना किंवा गाण्यासाठी उभा असताना पत्नीच्या अनेक आठवणी मनामध्ये रुंजी घालत राहतात, पण मी स्वतःला सावरेल. सर, सूर द्या. माझ्या प्रिये मधू तू शिल्पीत स्वप्न माझी, तू हिरकणीच माझ्या आयुष्य कोंदणाची, माझ्या प्रिये मधू तू. तू रात्र पौर्णिमे बेधुंद चांदण्याची, फुलराणी तू फुलांची, स्वामिनी तारकांची, तू रात्र पौर्णिमेची बेधुंद चांदण्याची, फुलराणी तू फुलांची, स्वामिनी तारकांची, तुझी याच त्या स्मिताने बरसात प्राजक्ताची, तू हिरकणीच माझ्या आयुष्य कोंदणाची, माझ्या प्रिये मधू तू. संसार चित्र सारी रंगवून सप्तरंगी, सजले तुझेच चित्र माझ्याच अंतरंगी संसार चित्र सारी रंगवून सप्तरंगी, सजले तुझेच चित्र माझ्याच अंतरंगी. घरकुल स्वर्ग माझे तव साथ कस्तुरीची, तू हिरकणीच माझ्या आयुष्य कोंदणाची, माझ्या प्रिये मधू तू. माझे मला कळेना झालो तुझा कधी मी, तव आठवांचे तुझिया क्षणचिंब गंधगामी. माझे मला कळेना झालो तुझा कधी मी, तव आठवांचे तुझिया क्षणचिंब गंधगामी. होईल भेट केव्हा ही आस चातकाची, तू हिरकणीच माझ्या आयुष्य कोंदणाची, माझ्या प्रिये मधू तू शिल्पीत स्वप्न माझी, तू हिरकणीच माझ्या आयुष्य कोंदणाची, माझ्या प्रिये मधू तू, माझ्या प्रिये मधू तू, माझ्या प्रिये मधू तू. माझं हे गीत अवकाशाच्या पोकळीमध्ये जिथं कुठं माझी दिवंगत पत्नी असेल तिच्यापर्यंत जर पोहोचलं तर तिच्या काय भावना असतील ते व्यक्त करणारे एक गीत आता आपल्यासमोर सादर होत आहे. गीताचे बोल आहेत, रहे ना रहे हम महका करेंगे, बनके कली बनके सबा बागे वफा में. मूळ गायिका आहेत लता मंगेशकर आणि सादरकर्त्या गायिका आहेत वैशाली गावंडे. दिग्रसमधील एक सिद्धहस्त लेखिका.